नमस्कार, मी यामिनी. आज मी नवीन अशा छान विषयावर व्हिडिओ बनवला आहे, ते म्हणजे की कवितेवर. तर ही कविता माझी नाही, ही आहे संकर्षण कराड सरांची. मला त्यांच्या कविता खूप आवडतात, त्यावरच मी छान असा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ऐकूयात आता त्यांची छानशी कविता. मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही. अहो, चवीने खाणं हे सुद्धा काही खायचं काम नाही. सर्व भरलेल्या ताटाकडे बघावं, वदनी कवळ म्हणावं आणि यज्ञकर्माला लागावं. आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, पदार्थ करा कुठलाही, पण त्याला विशेष असतो मान. अंदाजाने वापरावं लागतं चिमूट चिमूट मीठ. असं जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये मीठ. तिथून पुढे सरकलं की टप्पा चमचमीतपणाचा, जिथे असतं लोणचं, चटणी आणि मिरचीचा ठेचा. कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतंच. चटण्या म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, आंबा लिंबाच्या लोणच्याचा चाटावा चवदारपणा. हां, ठेचा जेवढा खाल तेवढं आयुष्यभराची साठवण होते, पण ताटातून पोटात जास्त गेला की सकाळी मात्र नक्कीच आठवण होते. आता जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच, धंदा, नोकरी, पानाच्या अगदी मधोमध असते ती पोळी आणि भाकरी. गोल गोल गरम गरम अशी आईनेच पानात वाढावी आणि त्यावरचा पापुद्रा काढून आतली खमंग वाफ आपण काढावी. मग मनसोक्त जेवणाऱ्यांना मात्र नसतं डाएटचं कारण, कारण इथून पुढे येतं हे चिंचगुळाचं वरण. मग बाजूला कोण याची चिंता आपण का करावी? मस्त अशी वरणात पोळी कुचकरावी आणि छान अशी फुरकी मारावी. ह्याशिवाय हे पोट काय दुसरं मागतं? हां, पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्य पणाला लागतं हां. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली, पण काहींच्या घरी ही पण असते बरं का, कालची थोडीशी उरलेली. उगाच जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय. अहो, या भाज्यांनीच तर आपलं जगणं खरं समृद्ध केलंय. अहो, चांदीच्या ताटातही शोभून दिसते मेथी, भेंडी आणि गवार. कितीही सोन्याचा चमचा असला तरी खाणार हेच ठाकरे असो वा पवार. मग पुढे एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोडं, पण मन भरायला लागतं ना थोडंफार या देहाला गोड. एवढं जेवूनही राखावं आग्रह करणाऱ्याचा मान आणि चाटून पुसून स्वच्छ करावं वाढलेलं ते आपलं पान. मग ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा, इतक्यात कोणीतरी आणून द्यावा छान असा लवंग खोचलेला विडा. हेच ते वैभव आहे ज्यासाठी आपण सगळे कष्ट करतो.
पण समोर आल्यावर मात्र न जेवता फक्त पोट भरतो. त्यामुळे हे रक्त पिणारं यंत्र जरा बाजूला ठेवत जा आणि पानावर जेव्हा बसाल ना मंडळी, तेव्हा मन लावून जेवत जा. मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं, असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं. धन्यवाद. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशाच छान छान व्हिडिओ आणि कवितांसोबत आपण नक्कीच भेटूया. So please subscribe my channel.